नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं जी के मराठी या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय होते? Option number A Shahaji Bhosale, B Maloji Bhosale, C Babaji Bhosale, D Sambhaji Bhosale. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मालोजी भोसले. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? Option number A Pune, B Mumbai, C Shivneri Killa, D Raigad Killa. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी शिवनेरी किल्ला. प्रश्न तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मदिवस कोणता? ऑप्शन नंबर ए सत्तावीस एप्रिल, बी सव्वीस फेब्रुवारी, सी दहा मार्च, डी एकोणीस फेब्रुवारी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी एकोणीस फेब्रुवारी. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रमुख युद्धजन्य किल्ला कोणता? ऑप्शन नंबर ए रायगड किल्ला, बी सिंहगड किल्ला, सी कन कणकवली किल्ला, डी तोरणा किल्ला. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए रायगड किल्ला. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण कुठे गेले? Option number A Pune, B Shivneri Killa, C Raigad Killa, D Aurangabad. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी शिवनेरी किल्ला. प्रश्न सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते आदर्श किल्ले बांधले? ऑप्शन नंबर ए मच्छिंद्र किल्ला, बी काची कांची किल्ला, सी लिंगराज किल्ला, डी गड किल्ला.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी गडकिल्ला. प्रश्न सातवा, छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळ किती सदस्यांचे होते? ऑप्शन नंबर ए पाच, बी आठ, सी बारा, डी नऊ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी नऊ. प्रश्न आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिक नीतीमध्ये काय समाविष्ट होते? ऑप्शन नंबर ए स्वराज्य स्थापनेसाठी प्रयत्न, बी परकीय आक्रमणावर मात, सी धार्मिक सहिष्णुता, डी वरील सर्व. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती शिवाजी महाराजांना कसं राजकीय नेतृत्व मिळालं? ऑप्शन नंबर ए तलवार उचलून लढाई सुरू, बी त्यांनी शांततेचा मार्ग निवडला, सी त्यांनी देशप्रेम आणि लोककल्याणाचे काम सुरू केले, डी त्यांनी आपल्या वडिलांना सन्मानित केले. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए त्यांनी तलवार उचलून लढाई सुरू केली. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी अफजल खानाचा वध केला? ऑप्शन नंबर ए तेराशे पंचावन्न साली, बी सोळाशे एकोणसाठ साली, सी सोळाशे पासष्ट साली, डी सोळाशे सत्तर साली. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सोळाशे एकोणसाठ साली. प्रश्न अकरावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या खासगी सेना सेनानींचे प्रमुख सदस्य कोण होते? Option number A Tanaji Malusare, B Ranaji Shinde, C Shankarji Narayan, D Balaji Vishwanath. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए तान्हाजी मालुसरे. प्रश्न बारावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा सैन्याचा मुख्य तंत्र कोणता होता? ऑप्शन नंबर ए गोळीबाराचे सैन्य, बी छापामार युद्ध, सी हवाई युद्ध, डी जलसैन्य.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी छापामार युद्ध. प्रश्न तेरावा, छत्रपती शिवाजी महाराजांची माजी किल्ल्याची सुरक्षा पद्धती कशी होती? ऑप्शन नंबर ए विविध स्तराचे किल्ले, बी गुप्त मार्गाची व्यवस्था, सी च चकमक किंवा शत्रूच्या शिबिरावर घेराव, डी वरील सर्व. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरील सर्व. प्रश्न चौदावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या विशेष सणाचा सन्मान केला? Option number A Diwali, B Holi, C Rakshabandhan, D Makar Sankranti. तुमचं बरोबर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए दिवाळी. प्रश्न पंधरावा, छत्रपती शिवाजी महाराजांची कोल्हापूरची विजयी यात्रा कधी घडली? ऑप्शन नंबर ए सोळाशे पंचेचाळीस साली, बी सोळाशे साठ साली, सी सोळाशे सत्तर साली, डी सोळाशे पंच्याहत्तर साली. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सोळाशे सत्तर साली.